एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
धृपदराव सावळे यांची अविरोध निवड. महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक व पणन महासंघाच्या संचालकपदी झाली निवड. बुलढाणा जिल्ह्यातल्या सहकार व राजकीय विश्वातले एक मोठं नाव असलेले धृपदराव सावळे यांची महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक व पणन महासंघ मर्यादित नागपूरच्या संचालकपदी अविरोध निवड झाली आहे. धृपदराव सावळे यांनी सहकार क्षेत्रातील जवळपास पंचवीस निवडणुका आतापर्यंत जिंकल्या असून दोन वेळा बुलढाणा जिल्हा नगर परिषदेचे अध्यक्षपद, एक वेळा बुलढाणा जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेचे अध्यक्षपद, तर एकदा त्यांनी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे. राज्य परिवहन महामंडळाचे उपाध्यक्षपदही त्यांनी भूषवले आहे. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केले आहे. डोंगर शेवलीचे सरपंच ते विधानसभेचे सदस्य हा त्यांचा प्रवास संघर्षाने भरलेला आहे. बऱ्याच महिन्यांच्या ब्रेकनंतर त्यांच्यावर आता ही नवीन जबाबदारी आल्यामुळे त्यांचे सर्व क्षेत्रातून अभिनंदन होत आहे.